हाय फ्रेंड, ओम साईराम. आता वाजलेत बघा सात आणि मी ब्लॉग चालू केलाय आणि आज आमच्या छोटीचा बर्थडे आणि डेकोरेशन बघा असलं भारी केलंय. आणि इकडे छोटीचा मामा सुद्धा आला, ईश्वर मामा. ईश्वर मामा हाय.
हाय.
आणि आमची छोटी
छान टोपी घालून तुला.
एक हाय, आमची छोटी आणि मामा आणि आमची ताई, ताई हाय. आणि इकडे बघा छोटी आणि आपली डेकोरेशन बघा. आणि आपण टी व्ही घेतलेली नवीन आज छोटीच्या बर्थडेला. आणि तिकडे गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा. आणि आणि इकडे आपण आता आयुष्याने काय काय मेनू बनवलेत बर्थडेला बघूया. इकडे वडी बनवले, मोदक, मटर पनीर, काय बोल, चना डाळ, मशरूम, लोणचा आणि इकडे वरण आणि याच्यात भात. चला आता चला आता आम्ही चाललोय छोटीला घेऊन मी मंदिरात बाबांच्या दर्शनासाठी आणि नंतर सेलिब्रेशन. रामम स्वयं सन्नमग्ने जनामोददं भक्तभद्र प्रदन्दं नमामीश्वरम.
त्वमेव माता पिता.
फायनली आमची तयारी झालेली आहे. आणि इकडे बघा मस्तपैकी सगळी आई हाय,
वाट बघत राहिलेले. हाय.
इकडे गायू, इकडे ताई आणि इकडे बघा छोटे गेल्या वर्षीची व्हिडिओ लावली ब्लॉगला. चला अजून आमचं बर्थडे सेलिब्रेशन ना झाले, वाजलेत पावणे नऊ आणि आज उपवास पण आहे, पण चकोली गेले कामाला तर यायला उशीर झालाय. तर आता थोड्या उशीर चकोली आली का सेलिब्रेशन करू आपण. ईश्वर त्याला कामाला जायचं होता म्हणून त्यांनी फोटो बिटो काढून ईश्वर गिफ्ट देऊन गेला. गिफ्ट देऊन ईश्वर कामावर गेला आणि आता आपण बर्थडे सेलिब्रेशन करूया. आणि इकडे आमची ताई, ताई हाय, हॅपी बर्थडे छोटीला बोल.
आणि आज आमच्या छोटीचा बर्थडे आहे, त्यामुळे त्यामुळे तिला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. चला तर भेटू आपण सेलिब्रेशनला.
एक बॉल त्याच्यातला
हाय फ्रेंड, इकडे बघा आता सगळे आलेत. छोटी हाय कर आणि आता आम्ही सेलिब्रेशन करू.
बाबू ऐकर.
बाबा छोटी तर मोठ्या टीव्हीला
बाबू त्याला बसव, त्याला बसव, त्याला बसव.
तो बाई ताज.
तुझी बर्थडे गिफ्ट भारीच आहे.
ए हात नाही लावायचा
हो थांबा, बर्थडे झाल्यावर किंडर जॉय उचलाच आहे.
आता नाही.
ए तुम्ही साईडला वा.
हो, थांबा जरा.
गायो इकडे ना, तुझा मागचा पडदा उठ उठ याला बघ.
अरे फोटो काढ, मी फोटोच ना काढ.
थांब एक मिनिट, आता मी इकडे व्हिडिओ करताना तरी
वहिनी ए, इकडे दे, इकडे दे चकुली, मी हे करून.
वा वा.
पिंक कलरचा छोटीला, ब्लू कलरचा बाब्याला.
ते लेडीज आणि जेंट्स असतात ना,
काय राहू दे, तो स्टॉपच करून ठेवलाय.
हा बरे, हात नाही लावता मग केक नको.
हात नाही लावायचा.
नाही तर बाबाचा आवाजच देत.
भाऊ दादाला फोन कर.
आई त्या बाजूला उभी राहा.
कुठे गेले मग?
फोन कर का, खालीच आहेत ना?
आत्ता इथे निघत होता खाली.
ए थांब परी, परी बाजूला हो. आईचा फोटो काढू दे.
परी ये इकडं.
पण तू बाजूला हो ना, थांब ना.
आई बघ इकडं.
बाबू घे.
छोटी छोटी इकडे बघ, तिकडे बघ.
छोटी तिकडे बघ ना, फोटो नीट बघायचा मस्तपैकी.
आ बर्थडे कोणाचा आहे?
आणि वा
कोणाला?
तुला गणपतीला, तुला गणपती तुला तुला नको.
तुझ्या बर्थडे तुझ्या बर्थडे कधी बाब्या?
काय म्हणते? तू कुणाला होती?
बाब्या तुझ्या बर्थडेला नको तुला?
अरे सकाळी गायला त्यांनी छत्री आणली तर सगळ्यांना माझ्या सगळ्या सगळ्यांना मारली त्यांनी.
तोंड बघ त्याचा. तोंड बघ.
त्याचा पण बर्थडे ना आता.
यो तमाशा घातला आता.
तोंड बघ खाली खाली गेला, अरे खाली गेला.
बाब्या तू शाळेत जाशील तर तुला मोठी बाटली, तुला पक्की मोठी बाटली शाळेत जाशील तेव्हा.
नाही, लास्ट रात्र बर्थडे टू you.
इकडे बघ मम्मी.
खाली ठेव, खाली ठेव, पाय नको देऊ, उभी नको पाय कर.
उभी राहा. अरे सॉरी, माफी माझी केक बनवण्याची.
अरे
गायो
छोटी
अरे
ए ताई.
छोटा थांब जराशी.
बाबा आहेत का खाली?
अर्धी करा आधी.
त्याला द्या, त्याला द्या.
सेम ना बाबिया का?
त्यांना दोघींना पण देऊन टाका.
त्याला पण देतो ना.
ए आहेत.
ए इकडे बघा.
बाप.
ए
ए तिकडे बघा आता, तिकडे बघ छोटी, तिकडे बघ.
छोटे जरा बॉक्स
छोटे इकडे बघा.
ए बाबू इकडे बघ.
प्रेझेंटाच्याकडे तुझं हे.
बाबाचं बघ.
बाबाला सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची.
जय देवी जय देवी जय माही देवी.
जवळ घेऊन ठेवलं.
बघा इकडं.
ये पुढे घे चल.
तुम्हाला पाहिजे का? तुझा बर्थडे आहे का?
अग्नी चार आहेत हं?
बरोबर आहे, सगळा प्रॉपर तुला वाटायला प्रॉपर. शर्ट घाला कधी टी शर्ट घाला.
Hatmode परिवार.
Happy birthday.
दे.
थांब जरा थांब, नंतर खायचं आहे.
तुलाच आहे, तुला आणि छोटीला.
तुझ्या हातातला जो बॉक्स ठेवला तरी होईल, तिला चेहरा पण दिसेल.
तो पण दिला तरी होईल परत.
तू पण दे तिला, चल.
छोटीची खाली ठेवायची आहे.
इकडे बघा, इकडे बघा.
छोटी फोटो काढ.
अरे छोटे फोटो तर काढू दे.
दादा वरती बघ, वरती बघ.
हा बघा इकडं.
हा फोटो काढ.
खाली
दादा म्हणजे जगाच्या कल्याण संतांच्या विभूती.
दादाला बघा तुम्ही.
Happy birthday.
गावकीच्या विप्लवाच्या पलीकडे कदम.
परी सरळ,
खुश.
ए ताई, तू इकडे हो ना.
परी परी.
इथे ये ना माझ्याजवळ.
ये फोटो नंतर तुझी गिफ्ट तू दे स्वतः.
नंतर ते गिफ्ट.
अगं बाई बाई.
छोटे टीव्ही उचलून घे, डॅडी टीव्ही दिले गिफ्ट.
ओके. तुझी
हा, स्वतःचा फोटो काढत होता.
परत बारकी आला ना.
फोन पण उचले नाही.
हात काढ ना बेटा, हात खाली ठेव, थांब. हा, हात खाली ठेव असं. हा
नको, दिसते पिरामिड.
हा.
बघ इकडे बाबू.
कामच आहे.
बाबू, तुझा पण बर्थडे.
बाबूच्या महिन्याला बर्थडे.
त्याला कसं ना तुम्ही.
मग त्यांचा एकमेकांच्या बर्थडे भेट नाही ना.
चकुलीकडे बघ, माझ्याकडे नको.
आत्याकडे बघायला. तिकडे बघ नाही, थांब नुसता. हा, जवळ तर थांब.
हॅपी बर्थडे कर तिला.
हॅपी बर्थडे
हॅपी बर्थडे.
की.
ए बाबा आलो बा.
बाबा ते बघ, बाबा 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 बंडलच आला. लागत नाही.
मला पण का
आता बघ.
सगळ्यांना वाटतं बर्थडेची गिफ्ट.
बरं, पैसे पण.
बाई.
अरे मला वाटलं ती पहिलीच नोट.
हॅलो बाई,
हा बर.
ए तुला बरं का तुला कॅडबरी.
खुसच.
कपडे दे आता. हे बघ.
हा बस बस.
हॅलो, मग आता चॉकलेट नको ना?
फोटो. हम्म, ठेव इथे ठेव.
तुला पैसे ए पैसे रे सकाळी देऊ पैसे.
अगं बाई, चॉकलेट वाटा चला, पैसे नको.
नको.
दे जा. हा. ये दारू चार.
नाही, पहिले किसला जाऊ दे.
हे धर, हे बघ.
आई आहे बघ माझ्या हातात आहे.
हम पैसे ठेवू दे बोले.
घे.
अगं बाई, तिने घेतलाय बरोबर. हॅलो,
इकडे हात होतो दोन.
कुठे बाबल्या?
पोरी कुणाचं?
भरपूर आहेत.
या काय इथं दोन आणि बाबू तिथे.
हे बघ, ती इकडे.
चकुलताई आहे.
मला पप्पा, मला बाबू तुझी त्या देतो.
चकुली चकुली ताई राहिली. अरे वहिनीला द्या, वहिनीला
इकडे ना.
वही ना ते.
द्या. झाल्या पुऱ्या.
अरे पण काय किती गोंधळ करताय.
घ्या चला.
बाबल्या बाबूला दिले, पप्पांना दिले बघ.
ठेवा.
थांब थांब.
ए, ती चाचूची आहे, बाबल्या चाचूची.
ही चॉकलेट द्यायची राहिलेली आहे बबल्याची. चवली चवलीवाला चाचू कुठं आहे?
आहेत कुठं कामाला? कुठे आहेत का? कुठे आहेत बाबा?
कामालाच गेलेला आहे. मी बोललो तुझा बरं आहे रे, काय कार्यक्रम असला की तू कामाला जातो.
मी तर कालच सांगून ठेवलेला का ड्युटी ऍडजस्ट करा म्हणून, तू करत नव्हती तर.
नाही तो येईल बोललाय, बरोबर येईल बोललाय.
बाबू.
आला आला बाबा.
बाब्या, आई इकडं. ओके.
ते व्ही आय पी माणूस आलेला आहेत आणि आता
घे जर आता, घे जर.
ये घे. चौघांना चार दे.
राहू दे आता. त्या दोघांना बसल्या, दोघांना
राहू दे.
घे घे
द्या घे.
राहू दे, दे बघ, आहे बघ.
अरे दोघांना आहेत तिथं, राहू दे.
ए मी आलो बघ. आहे बघ रे.
फोटो काढते कोणी?
ना जाईल तुला. कॅडबरीच दिसत नाही.
चवळी चवळी.
बाबड्या मस्त बघतो बघ.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Choti, happy birthday to you.
बहिणीला भरवते आता पहिल्या बहिणीला
अरे पहिलं पहिलं तू
पहिले
अगं बाई, बाब्याला देतोय.
अरे एकच फिरून झाला.
धुवून देते मी, धुवून देते मी, धुवून देते.
ए मेकअप घालवलंस ग ताये.
माझ्या बर्थडेला अख्खी शंभरा
ताये मेकअप घालवलास.
हो, आता झाले तो नरम झाले पूर्ण.
तो उचल.
क्लास
ए, चॉकलेट माझं.
तू उलट साईडला फिरवते बांध.
क्लास
काय यतीन ए तसं ना
इथंच केक लावलं.
आता नको आता खाली परत
उडव तिकडे उडव. मिनिट
हॅपी बर्थडे छोटे.
थंड झाला असेल तो.
हॅपी बर्थडे बर्थडे.
छोटा
व्हायला असेल.
छोटा खा छोटा. ओय कुठं कठोर आहे.
पैसे गोळा करायला इकडे बघा, पैसा ए पैसा खुर्चीवर ना उचलून पैसे गोळा.
हे छोटी तर तर पिंक वाला.
काय का?
बाबा तुझं सामान गावला करायला येऊ का मी?
हे कसं फोटो आहे त्याला काय
काठी घे घे.
केक का आता बसलेला उठू नको बस.
<laughs>
दोघीनच वाढू देते तशी.
हे पाय द्या रे खाली.
येऊ
तुम्ही या इकडे.
हाय फ्रेंड, इकडे बघा आजचा मेनू.
असा कधी सुरुवात करा.
नाही नाही आता
लोणचा, मशरूमची भाजी, पापड, मटर पनीरची भाजी, केवळ्याची आमच्याकडे श्रावण महिन्यात स्पेशल भाजी केवळ्याची भाजी, वरण आणि मोदक. या जेवायला.
धर धर पापड दे थोडंसं.
आता आम्ही जेवून झालो आणि इकडे आता आमचा महिला मंडळ जेवायला बसलाय.
काय भाजी पाहिजे का? हा हे मला नको देऊ. चला. नाही ते हे आहे ना.
या तरी किती फुटाच्या मित्रा? ही बघा किती मोठी मूर्ती आहे. भरपूर मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत.